नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात Evm मशीनमुळे भडका उडालाय. सगळीकडे शंका घेत आहेत की काहीतरी काळबेरं केलंय, त्याशिवाय असं होऊ शकत नाही. सगळे म्हणतात असं कसं होईल? विचार करावा, भाजपच्या 133 जागा निवडून आलेत का? कशामुळं? मोदी लाटेत पण एवढ्या जागा निवडून आल्या नव्हत्या. ते अजित पवार ज्यांचे 15-20 आमदार निवडून येतील का नाही अशी शंका होती सगळ्यांना. स्वतः अजित पवारांच्या चेहऱ्यावर तशी शंका दिसायची. त्यांचं तर कल्याणच झालंय. अपेक्षा नसताना 41 आमदार त्यांचे निवडून आलेत. लोक आता म्हणायला लागले काहीतरी काळबेर असल्याशिवाय असं होऊ शकत नाही. महाविकास आघाडीला पण असंच वाटतंय. बरं, भाजपचं सगळंच उमेदवार निवडून येणार असं पण वाटलं नव्हतं की sharadpawar, uddhavthackeray जिथं जिथं जात होते तिथं तिथं रस्ते फुल व्हायचे, सभा मोठ्या संख्येनं झाल्या, लोक तुडुंब गर्दी करायचे. मग मतं कुठे गेली? सध्या सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या होटात एकच शब्द आहे की निवडणूक प्रचारात कुठली लाट तर दिसत नव्हती, मग असं कसं काय घडलंय? देव देवळासकटच पावला. नवस करून पण जी पदरात पडत नाही ती सगळं न मागताच भाजपला मिळालंय, म्हणून लोकांना शंका यायला लागली. sharadpawar तर असं म्हणाले की निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला ही आमची चूक झाली. या बोलण्याचा अर्थ काय लावायचा? भाजपनं लोकांच्या मनातला गैरसमज काढून नाही टाकला तर लोकांच्या चर्चेतली ही कुजबूज अशीच वाढत जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र असंच कुजबुजत राहणार आहे की Evm मुळे काय तर घोळ झालाय, Evm मुळेच निकाल वेगळा लागलाय. एकनाथ शिंदेवर लोकांना शंका येत नाही, त्याला कारण असं आहे की एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री पदावर असताना काम चांगलं केलं होतं, पण भाजपचं 30, 35, 40 आमदार वाढले तर हे वाढलं कसं असं लोकांना वाटतंय. कुठला देव खाली आला आणि भाजपला आशीर्वाद देऊन गेला? काँग्रेसवाले तर काय त्यांना बोलावं काय नाही बोलावं हीच कळना झालंय. काँग्रेसवाले म्हणते आम्हाला फसवून हरवलंय. लहान थोरांपासून सगळ्यांच्या मनात हीच शंका आहे की एवढं मोठं बहुमत महायुतीला मिळालं कसं? बरेच जण म्हणतात काठावर बहुमत मिळालं असतं तरी बी ठीक होतं, अशी शंका झाली नसती, पण आता शंका यायला लागली आहे. दुसरं कारण एक असं आहे की मोठं मोठं नेतं पडले काँग्रेसचं, शरद पवार गटाचं मोठं मोठं नेतं पडल्यामुळं, न पडणाऱ्या सीटा पडल्यामुळं पण लोकांच्या मनातला गैरसमज वाढत चाललाय. आणि आता प्रत्येक जण EVM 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 एवढंच बोलत सुटायला लागलाय. निवडून आलेल्या सरकारचं अभिनंदन करायला कोणच तयार नाही, पण प्रत्येकाचं म्हणणं आहे की EVM मुळेच ही घोळ झालाय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपली प्रतिक्रिया नोंदवा. आमचे सगळे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.